राम मला दावा, दावा राम मला दावा. दावा म्हणजे दाखवा, मला राम दाखवा. आणि एकच इच्छा आहे म्हणून तो सांगतोय, दावा राम मला दावा. हीच मनीषा माझी पुरवा, हीच मनीषा माझी पुरवा, राम मला दावा, दावा राम मला दावा. माझी एकच इच्छा आहे गुरुजी, मला राम बघायचं आहे. आता गुरुजी चालू ठेवा, चालू ठेवा. समर्थ हसले. बारा वर्ष तपश्चर्या केल्या समर्थांनी. श्रीराम जय राम जय जय रामचा तेरा कोटीचा जप पूर्ण झाला. नंदिनी गोदावरीच्या संगमात उभं राहून बार्शी टाकळीच्या बाजूला नाशिकच्या तिथे सकाळी जप करायचा, थंडी असो ऊन असो वारा असो, कठोर तपश्चर्या. भिक्षा केली झाल्यावर चवीने नैवेद्य नाही ग्रहण करायचा, पुरचुंडी प्रवाहात धरायची, रसहीन झालेला ताट अडकायचं कशात नाही. काळाराम मंदिरात जायचं, त्र्यंबकेश्वरला जायचं, दर्शन घ्यायचं, कथा प्रवचन ऐकायचे, चिंतन अखंड करायचं. बारा वर्ष कठोर तपश्चर्या केल्या तेव्हा प्रभू आले. आणि हा सांगतोय मला रामांचं दर्शन हवंय, हीच माझी मनीषा. समर्थ म्हणाले कठीण आहे, करीन म्हणला काय. आणि समर्थाने त्याला उपाय दिला. हा उपाय आज जर मी केला ना मलाही रामांचं दर्शन घडेल. पण उपाय काय ऐकूया. मनात येईल ते ते सर्व ही, मनात येईल ते ते सर्व ही, करू नको बा निश्चल राही, करू नको बा निश्चल राही. राम मुखाने सतत वदावा, राम मुखाने सतत वदावा, राम मनी ध्यावा, ध्यावा राम मनी ध्यावा, राम मनी ध्यावा, राम मनी ध्यावा.